ताई, एवढे कोळसे काय करताय?
अगं वेडे, हे कोळशे नाहीये, त्याला ब्लॅक टर्मोलाईन म्हणतात. काय?
ब्लॅक टर्मोलाइन.
हा, आता विचार कसा.
कशासाठी यूज करतात?
आता हा यूज करतात नजरेसाठी, वाईट नजर, वाईट शक्ती, वाईट एनर्जी, त्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतात. कसं आपण कॉम्प्युटरवर काम करतो तर सॉफ्टवेअर किंवा कॉम्प्युटर म्हणजे ऑनलाईन सुद्धा आपल्याला निगेटिव्ह एनर्जी येते.
हं.
त्यामुळे जे 24 तास लॅपटॉपवरती काम करतात, जसं की IT पार्कला असतील किंवा कोणत्याही करिअरमध्ये काम असतं, तर प्रत्येकाचं वाईट शक्ती, निगेटिव्हिटीपासून संरक्षण होण्यासाठी ब्लॅक टर्मोलाईन आपल्या टेबलावरती ठेवायचा.
हं.
निगेटिव्ह एनर्जी दूर होते आणि ह्याच्यामुळे काय होतं, पॉझिटिव्ह एनर्जी. आता आपल्या घरामध्ये पण बघ, कोणीतर नवीन लोक येतात तेव्हा काय होतं?
हो. नजर लागते.
नजर लागते, घरामध्ये भांडणं होतात, वाद होतो, विवाद होतो. तर तो टळण्यासाठी किंवा आपल्या घराला वाईट नजर किंवा निगेटिव्हिटी किंवा भरपूर ब्लॅक मॅजिक सारख्या पण गोष्टी केल्या जातात.
हं.
कोणी आपल्या घराकडं बाहेर लिंबू टाकतो, कोणी काय, असे सुद्धा आपल्या समाजामध्ये लोक आहेत. तर आपल्या घराचं बघ निगेटिव्हिटीपासून संरक्षण होण्यासाठी आणि व्यवसायामध्ये सुद्धा बघ निगेटिव्ह एनर्जी भरपूर येते.
हं.
त्यामुळे काय होतं, जिथं निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह ऑरा असतो तिथे लक्ष्मी कधी येत नाही, म्हणजे बरकत, पैसा अजिबात येत नाही.
हं.
तेव्हा ब्लॅक टर्मोलाईन जो आहे तो एखाद्या वाटीत, काचेची असेल तर उत्तम. आता आपल्याकडे काचेचा बाउल नाहीये सध्या, म्हणून आपण काय करतो, ह्या उरळीमध्ये ठेवतो.
हं.
तर काय करायचं याला दाखव वैष्णवी, ती पाणी टाकायचंय तुम्हाला पुढे वैष्णवी, म्हणजे हा पाण्यात ठेवायचा आहे बरं का. आणि थोडंसं ह्याच्यावरती सेंद्रिय मीठ किंवा खड्याचं मीठ टाकायचं आहे आपलं, खडे मीठ किंवा सेंद्रिय मीठ टाकायचं आहे. आणि हा काउंटरला आपल्या व्यवसायामध्ये वगैरे ठेवून द्यायचा आहे. शक्यतो काचेच्या बाउलमध्ये हा ठेवायचा. याला काय म्हणायचं? Black light.
हं.
तर ह्याचे बघा चांगले रिझल्ट आहेत बरं का. आता आम्ही आमच्या शॉपमध्ये सुद्धा ठेवतोय. जसं की बघा भरपूर निगेटिव्ह एनर्जी मला सुद्धा सप्लाय होते आणि खूप त्रास होतो. कसं असतं, मी स्वामा आपल्याला आध्यात्मिक साहित्य मिळतं किंवा मी सेवा सांगितल्यामुळं सर्वांना खूप चांगले रिझल्ट, अनुभव सुद्धा आलेले आहेत. तर कसं असतं, सगळ्यांची चांगली वाईट दोन्ही एनर्जी असते, ती मला सप्लाय होते आणि मग सतत आजार पण येतं किंवा निगेटिव्ह आपण सुद्धा होतो. म्हणजे भेटणारे वाईट नसतात, काहीतरी कर्मामुळे किंवा लोकांनी त्यांच्यावरती निगेटिव्हिटी केलेली असते. काही काही लोकांना अगदी वशमध्ये सुद्धा केलेलं असतं बरं का. त्या लोकांना कळतच नाहीये मी काय करतोय आणि आपलं वाईट त्याची सुद्धा फरक नसते. असे भरपूरसे अनुभव आहेत. तर बघा, तुमच्या सुद्धा शरीरामध्ये निगेटिव्हिटी असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी तुमच्या सुद्धा घरामध्ये प्रवेश केला असेल तर वेळ वाया घालवता ब्लॅक टर्मोलाईन तुमच्याही घरामध्ये ठेवा. आता कुठं ठेवायचं तर बघा, आता माझा व्यवसाय आहे तर बघा मी इथं टेबल, आता बघा इथं लक्ष्मी आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत बघा इथं कलश आहे धनाने भरलेला, इथं मी तुरटीचा खडा मोठा ठेवलेला आहे. राईट डिसिजनसाठी बघा क्लस्टर फॉर्ममध्ये हा क्लिअर क्वार्ट्ज सुद्धा ठेवलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता हा घोडा सुद्धा आहे आपल्याकडं, उडता घोडा, कारण बिझनेस सक्सेसफुल बनवण्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर उत्तर दिशेला तोंड करून बघा कुबेर भगवानांची मी मूर्ती ठेवलेली आहे. कारण या व्यवसायामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्ही पाळा. त्याच बघा सुगंधी फुलाचा असा बाऊल ठेवलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पैशाने भरलेला बाऊल ठेवलाय. कारण बघा व्यवसायामध्ये लक्ष्मी आकर्षित व्हावे असं वाटतं, तर पैशाने भरलेला बाऊल ठेवा, त्याच्यावरती पॅरेटचा स्टोन ठेवा, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून धुरावरती त्याला ऍक्टिव्हेट करा. तर असा बघा एक टोंगा किंवा एक कटोरा बनवा, त्याच्यामध्ये सगळे पैशाचे कॉइन्स आणि ह्याच्यामध्ये सगळे पैसे चिल्लर असतील आणि ह्याच्यातले पैसे खर्च करायचे, वाढवायचे, म्हणजे पैशाकडे पैसा आकर्षित होतो. त्याचबरोबर निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून, आपल्या व्यवसायामधून दूर होण्यासाठी, कारण बघा हा प्रोटेक्शन देतो, 24 तास तुम्हाला प्रोटेक्शन करायचं काम करतो ब्लॅक टर्मोलाइन. त्यामुळे बघा प्रत्येकाच्या घरामध्ये असणं खूप मॅनेटरी आहे, गरजेचं आहे. तर तुमच्या घरामध्ये जर हा असेल तर तुम्हाला कोणती निगेटिव्हिटी अजिबात टच करणार नाही, तुमच्या घरामध्ये कोणत्याही निगेटिव्ह गोष्टी प्रवेश करणार नाहीत, तुमच्या व्यवसायामध्ये पण नाही. आणि तुम्ही जर जॉब करत असाल तर तुमच्या जॉबच्या ठिकाणी टेबलावरती शेजारी सुद्धा ठेवा, कारण बघा इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये खेचली जाते. हा माझा सुद्धा स्वतःचा अनुभव आहे. कारण निगेटिव्हिटी जर यायचं म्हणलं तर सगळीकडूनच निगेटिव्हिटी येते. त्यामुळे निगेटिव्हिटीपासून तुमच्या संरक्षणासाठी ब्लॅक टर्मोलाइन नक्की तुमच्या शॉपमध्ये, व्यवसायामध्ये अत्यंत गरजेचं आहे आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवा. तर बघा ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, खडे मीठ, आणि ह्या जे आहे ते पूर्ण खेचण्याचं काम करतो. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पाणी आहे आणि ह्याचा एक पॉझिटिव्ह ऑरा आपल्या घरामध्ये तयार होतो. ह्याला ब्लॅक टर्मोलाइन म्हणतात. हा कोणताही कोळसा नाही, हा एक स्टोन आहे बरं का, आणि हा क्रिस्टलमध्ये आहे, क्रिस्टल म्हणजे स्टोनच आहे, हा स्टोनचा एक प्रकार आहे, त्यामुळे हा कोळसा नसून हा एक स्टोन आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये नक्की ठेवा आणि तुम्ही सुद्धा ह्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट काही दिवसामध्ये नक्की तुम्हाला मिळतील, कारण हा खूपच पॉझिटिव्ह एनर्जी देतो. तुम्हाला स्वतःला सुद्धा अनुभव येईल. जर तुम्ही खूपच निगेटिव्ह होत असाल, तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, सतत आजार पण येत असेल, किंवा तुमच्या शॉपमध्ये एखादा कस्टमर येऊन गेल्यानंतर 8-8 दिवस काहीच धंदा होत नाही, असं तुमचं सुद्धा होत असेल तर असं समजून जा की तुमच्या व्यवसायाला, शॉपला कोणाची तरी नजर लागलेली आहे, त्यामुळे धंदा स्टॉप झालेला आहे. तर बघा मी ह्याच्यावरती खूप संशोधन किंवा खूप शोध घेतलेला आहे आणि ह्या तुमच्यासाठी मी बनवून घेतलेला आहे खास. तर ज्यांना हवा तुमच्या बजेटमध्ये आहे आणि प्रत्येकाच्या घरी असणं खूप गरजेचं आहे. जसे की बघा मेन एंट्रन्सला एंट्री करताना तुमच्या जर टेबल असेल तर टेबला ठेवा किंवा एखादी खुर्ची किंवा मेन एंट्रन्सला तुम्ही एंट्री करता किंवा आतमध्ये हॉलमध्ये जिथं जागा असेल, ह्याची कोणती दिशा नाहीये बरं का, तर तुम्ही तिथं हा ठेवू शकता. फक्त रोज त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाणी रोजच्या रोज ह्याचं चेंज करायचं आहे, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी दुसरं पाणी थोडंसं मीठ टाकायचं आहे. ह्याला ब्लॅक टर्मोलाइन असं म्हणतात. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. अगदी मीठ नाही टाकलं तरी चालतं ऑफिसमध्ये टेबलावरती, कारण मीठ हे बघा निगेटिव्हिटी दूर करणारं आहे, प्रतीक आहे. घरामधली निगेटिव्हिटी दूर होते ह्या मिठामुळे आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. तर असा ब्लॅक टर्मोलाइन आपल्याकडे मिळतो. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे, छोट्याशा काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला हा ठेवायचा आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.